हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला बऱ्याच वेळेला मला यूट्यूबवरती कमेंट्स येत असतात की ताई, आमच्यावरती काहीतरी वाईट शक्तींचा हा प्रभाव झालेला आहे, माझ्या घरावरती करणी झालेली आहे किंवा आमच्या घरावरती काही दुष्ट नजर आहे, आमचे दैवत बांधले गेले आहेत आणि आमचं घर जे आहे तर ते सुद्धा बांधलं गेलं आहे, घरातली लक्ष्मी बांधली गेलेली आहे, प्रगती आमची होत नाहीये किंवा आमच्यावरती काही वाईट शक्तींचा प्रभाव होत आहे. तर अशा वेळेला तुम्ही कोणत्या तरी भोंदू लोकांकडे जात असाल तर पहा, खास करून खेडेगावांमध्ये सुद्धा अशा प्रकारच्या गोष्टी बऱ्याच घडत असतात. शहरामध्ये सुद्धा जर तुमच्या घरावरती कोणीतरी काही केलेलं असेल आणि जर तुम्हाला सांगत असेल की तुमच्या चुलत्यांनी किंवा तुमच्या भावंडांनी या गोष्टी तुमच्या घरावरती केलेल्या आहेत आणि चुकून जर तुम्ही त्यांच्यावरती विश्वास ठेवला तर तुमच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल द्वेष, राग हा निर्माण होऊ शकतो आणि त्यामुळे बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये या गोष्टी वाढत जाऊ शकतात. तुम्ही त्यांच्याबद्दल तुमच्या मनामध्ये नफरत वाढू शकते किंवा तुमचे वादविवाद, कलह सुद्धा होऊ शकतात. तर यामुळे तुम्ही फसत सुद्धा जाऊ शकता. तर अशा गोष्टींपासून तुम्हाला सावध राहायचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला मी एक उपाय सांगणार आहे. कुठल्याही प्रकारचे जर तुम्हाला वाईट शक्तींचा प्रभाव तुमच्या घरावरती होत असेल, वास्तूवरती होत असेल, वाईट नजरेचा प्रभाव होत असेल तर त्यासाठी तुम्हाला मी एक अतिशय प्रभावी आणि जालीम उपाय शेअर करणार आहे. तर हा जो उपाय आहे तर तो पुरुषांनी करायचा आहे. घरातल्या कर्त्या पुरुषांनी किंवा मुलांनी केला तरी सुद्धा चालेल. दर मंगळवारी तुम्हाला हनुमानाच्या मंदिरात जायचं आहे. तीन मंगळवार तुम्ही हनुमानांच्या हातावरचा किंवा खांद्यावरचा जो शेंदूर असतो तर तो शेंदूर तुम्हाला घ्यायचा आहे आणि घरामध्ये तुम्हाला आणायचा आहे. तुमच्याकडे जर मोहरीचं तेल असेल तर मोहरीच्या तेलामध्ये तो तुम्हाला शेंदूर मिक्स करायचा आहे आणि घराच्या प्रत्येक कॉर्नरला किंवा घराच्या प्रत्येक पिलरला किंवा कॉर्नर किंवा पिलर, जे चार कॉर्नर पिलर असतात तर त्या ठिकाणी तुम्हाला एक टीका लावायचा आहे आणि हा उपाय तुम्हाला कंटिन्युअसली करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. त्यामुळे तुमचे जे काही करणीबाधा असेल, दोष असतील किंवा कुठल्याही प्रकारचे जे काही तुम्हाला त्रास असतील, घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल तर या सर्व त्रासातून तुमची मुक्तता होईल आणि त्यामुळे तुमच्या घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तुमच्या अजून काही शंका असतील तर त्या सुद्धा मला तुम्ही कमेंट करून नक्कीच विचारू शकता. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांच्या सोबत शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा याचा नक्कीच फायदा होईल आणि चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.